Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. आज दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी शहादा इथं क्रीडा व युवक कल्याण अल्पसंख्याक मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नंदुरबार जिल्ह्याचे लाडके आदरणीय अभिजितदादा मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भातील इच्छुक उमेदवार चाचपणी व आढावा बैठक पार पडली. या महत्त्वपूर्ण बैठकीत निवडणुकीच्या तयारीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच संघटनात्मक बांधणी व आगामी नियोजनावर मार्गदर्शन करण्यात आले. शहादा शहरात पटेल रेसिडेन्सी समोर अन्नपूर्णा लॉन्स या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठकही राज्याचे क्रीडा व युवा कल्याण अल्पसंख्याक तथा पालकमंत्री महाराष्ट्र राज्य नंदुरबार जिल्हा माननीय नामदार माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. नंदुरबार जिल्ह्याचे माजी पालकमंत्री अनिल भाईदास पाटील, जिल्हा नंदुरबारचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष अभिजितदादा मोरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भरत गावित, माजी जिल्हा परिषद सभापती रतन पाडवी, प्रतिभाताई शिंदे, मोहनदादा शेवाळे, नरेंद्र नगराळे, नवापूर उपनगराध्यक्ष छोटू कुमार, शहर अध्यक्ष सुरेंद्र कुवर, सागर मराठे, शहादा शहर युवा अध्यक्ष, महिला जिल्हा अध्यक्ष सीमा सोनगिरे, माधव पाटील, इंजिनियर जयसिंग पावरा, प्रमोद अमृतकर आदी पक्षांचे मान्यवर उपस्थित होते.
तुम्हाला शब्द आहे, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये नंदुरबार जिल्हा हा राष्ट्रवादीमय जिल्हा झाला पाहिजे. या बाबतीमध्ये दादांनी आता सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांची नावं घेतली जातील. नावं आज संध्याकाळपर्यंत आम्ही प्रदेशाला पाठवणार आहेत. प्रदेशाकडनं या ठिकाणी सर्वे होणार आहे आणि एकाही व्यक्तीची शिफारस मी पालकमंत्री म्हणून करणार नाही. एकाही व्यक्तीची शिफारस अनिल दादा करणार नाही. जो पक्ष निर्णय घेईल, जो पक्ष ठरवेल तो उमेदवार येईल, त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही सर्वजण खंबीरपणे उभे राहू. या बाबतीमध्ये आम्ही कुठेही माघार घेणार नाही, हे पण मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो. शेवटी निवडणुकीमध्ये यश हे फार महत्वाचं असतं, सत्ताही फार महत्वाची असते. सत्ता मिळाली पाहिजे, यश मिळालं पाहिजे. वशिल्यावरती कुणी निवडून येत नाही. वशिल्याचे दिवस आता राहिलेले नाही. पूर्वीच्या काळामध्ये जरा बरं होतं, काँग्रेसचं तिकीट. आणि या विचाराच्या प्रवाहामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये आपण कुठेही मागे नाही. आपल्याला या जिल्ह्याचा विकास करायचा आहे, या जनतेचा विकास करायचा आहे, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुढाकार घेऊन या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातोय. अशा प्रकारचं चित्र या नंदुरबार जिल्ह्यामध्ये निर्माण होणं आवश्यक आहे.
मी येतानाच गाडीमध्ये आमच्या प्रतिभाताई शिंदे आणि अभिजित मोरे दोघांशी बोललो. मी त्यांना म्हणलं, जो नर्मदा पॅटर्न आहे, नर्मदा पॅटर्न मध्ये याची आपल्याला अग्रीमेंटमध्ये या ठिकाणी तरतूद आहे, परंतु अद्याप एकाही मंत्र्याने, केंद्र सरकारने त्यावर या ठिकाणी लक्ष दिलं नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर पाणी कसं उपलब्ध करता येईल शेतकऱ्यांना आणि ते पाणी ग्रॅव्हिटीने कसं मिळेल, लाईट बिल कसं कमी होईल आणि कमी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.